Pimpalgaon Baswant शहरात पहाटे 4 ते 4:30 दरम्यान अज्ञात चोरट्यांनी शहरातील 4 सोन्याच्या दुकानांवर दरोडा टाकत लाखोंच्या सोन्यावर डल्ला मारलाय. पिंपळगाव बसवंत येथील जुना आग्रा रोडवरील अथर्व खरोट्यांचे अलंकार ज्वेलर्स हे दुकान पहाटे 4 वाजता चोरट्यांनी जॅक आणि टॉमीच्या सहाय्यानं अवघ्या काही मिनिटातच शटर तोडलं आणि आत प्रवेश केला. 4 मिनिटातच दुकानातील सोने चांदीचे दागिने चोरले. अंदाजे 1 ते 1.25 लाखाचे दागिने असल्याची माहिती मिळाली आहे. चोरटे मेन रोड येथील असून याबाबत पिंपळगाव पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की परिसरातील मेन रोड वेशीलगत भगवान राठी यांचं श्रीराम ज्वेलर्सचा 1 ते 1.25 लाखाचा माल आणि जवळ असलेले विलास बिरारी यांचे बिरारी ज्वेलर्स ही 2 दुकानं फोडत 2 लाखांचा माल चोरी केला गेलाय. हा सर्व प्रकार दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसत असून यात तिघेजण चोर आहेत. दुकानासमोर ग्रामपंचायतचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून सर्व कॅमेरे अनेक महिन्यांपासून बंद अवस्थेत आहे. जर चालू असते तर चोरट्यांचा मार्ग कळू शकला असता. या प्रकरणी पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक अर्जुन भोसले, आमदार दिलीप बनकर, पोलीस निरीक्षक बाबासाहेब पठारे यांनी तातडीने भेट देऊन पाहणी केली. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट सोमनाथ मानकर, पिंपळगाव.